संडे निमित्त आज आपण खूप दिवसात आपण आज सगळेजण खेळायला आलेलो आहोत. सगळे बसलेत कारण की आपला एक माणूस बॉल आणायला गेलेला आहे. आणि अशा तऱ्हेने आलेले आहेत गोकुळ आप्पा रील स्टार. आप्पा रील स्टार आलेले आहेत. एक सेल्फी रील स्टार वर एक सेल्फी काढायची आहे आणि हे सेल्फी काढत आहेत ते कुमार जाधव आप्पा. हे ओके, स्टार बरोबर फोटो काढण्याचे काम चालू आहे सध्या. खूपच फेमस झालेले आहेत ते गोकुळ आप्पा मधने. इन्स्टा आयडी आहे त्यांची गोकुळ मधने आणि त्यांची फॅन फॉलोईंग सगळे त्यांना बघण्यासाठी इथं गर्दी झालेली आहे. साईन ॲटोग्राफ घेत आहे ते आपले पप्पू रील स्टार बरोबर. Okay, sign sign please, sign sign please sir, sign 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 करा सर. या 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 या. ओके सर. येणार आहे तू? पैसे कधी देणार आहेत आपण? पैसे कधी देणार आहे? इकडे इकडे तू कधी देणार आहे? हा, ठीक आहे, चालतंय. एक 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 एक.
इंजर्ड झाला.
नाही दिसायचे. नाही, दोन्ही आहेत की नवीन? बघ मला सडकून आहे फक्त ह्यांनी. आणि लिटल आयकॉन बघू. वा वा, एक नंबर कॅच फेलो. हे आहेत आपली पुढची पिढी, Mayers, Kyle Mayers, lefty batsman. या या, ओके. कुमार जाधव सकाळच्या पारी खूप फोन करून करून यांनी मला जे दमवलं. ह्या बॉलसाठी आपण आतुरतेने वाट बघत होतो. तो बॉल आपला आलेला आहे. 15 ते 20 मिनिटं जवळपास गेले. 10x रबरी बॉल, पावसाळी सीझन. बघूया आपण. हा आप्पा टॉस उडवत आहे. ओके, कॅप्टन आबी, कॅप्टन लाला. आणि here is win. काटा पडलेला आहे, आपण बघू शकता. काही सुद्धा चिटिंग झालेलं नाही आणि विन लाला झालेला आहे. बॉलिंगचं युनिट केलेलं आहे. कॅप्टन आबी काटे त्यांच्यासोबत आहे व्हाईट सर आणि बॅटिंगसाठी जायत आहे आता कुमार. स्वतः मी.
वरती आज नाराज असेल. बॅक टू the pavilion परतावतोय dugout मध्ये. नक्कीच माझ्याकडून देखील मी एवढंच सांगेल की एखादा दिवस एखादी वेळ असते वाईट, खचून स्वतःला.
पहिल्याच ओव्हरीत आमच्या ओपनिंगच्या दोन विकेट गेलेल्या आहेत. तो आहे तिथं कुमार जाधव, मी आहे हा इथं. एका ओव्हरीत आबी काटेने विकेट घेतल्या दोन्ही. आणि हा मारलेला मारलेला सिक्स, पहिला मॅचचा पहिला सिक्स मारलेला रोहन याने. मोठ्या मॅचचा मोठा वस्तात बॉलिंगला आलेला आहे वायजीत सर. बघूया काय करतो शुभम त्याच्यावरती. कुठे इकडे बॉल आहे. पळ पळ की शुभ्या. फर्स्ट मॅच आम्हाला अभिकाटे यांनी पूर्ण 1.5 ओव्हर राखून विजयी मारलेला आहे त्यांनी आणि पहिली मॅच हरलेलो आहे आम्ही. दुसऱ्या मॅचला सुरुवात करीत आहोत आम्ही आता. बॉलिंगला न्यू बॉलर आहे तो आपला रोहन. पहिल्या मॅचला सुद्धा खूप मारली होती त्याला, आत्ता सुद्धा जरा मारण्याची प्रतिक्रिया. पुन्हा एकदा हा मारलेला सिक्स. चांगली चिंबावलेली आहे आम्हाला. 5 ओव्हरीत चक्क 98 मारायचा आहे. खूपच धुतलेले आहे ते वायजीत सरांनी. आम्ही हरलो आणि आता चाललेलो आहेत. अभिकाटे आज विनर झालेले आहेत आणि आता आम्ही हाफ पिच खेळायला चाललेलो आहोत साखरवाडी येथे. बघूया आता काय होते. चला, हे आलेलो आहोत आपण साखरवाडीच्या ग्राउंडवरती. आफा मामुडांगे साखरवाडी ग्राउंड आणि हे सगळे तिथे एक टीम बसलेली आहे, तिथे एक बसलेली आहे, इथं आपली टीम बसलेली आहे.
सिद्धू मुसेवाला, सिद्धू मुसेवाला.
काही सिद्धू मुसेवाला काय विषय काय?
नाव तुमची झाली का नाही मॅच?
हे 7 ते 8 वाईट टाकल्यानंतर टीमचे
वाईट वरच जिंकायची मॅच.
प्लेअर त्याला बोलताना आणि पुन्हा एकदा मारलेलो मध्ये तीनदा फडकून आपण आलेलो आहोत आणि आपण आता फायनलला गेलेलो आहोत. Thank you Rohan, फायनलला नेल्याबद्दल तो आम्हाला. जरा एनर्जीची गरज होती आम्हाला, म्हणून आपण आम्हाला कॉफी प्यायला आणलेला. मस्तपैकी बुलेटवरती साखरवाडीची सवारी करत.
आहे आम्ही, पण आम्हाला काही फायनलला गेल्यासारखे अजिबात वाटेना. 3 वेळा फडकलो, 3 वेळा सुटलोय, परंतु आल्यापासून असाच आम्ही बसून निवांत बसलोय. आणि आमचा आता पिले आलेला आहे मॅच बघायला, बंटी आलेला आहे त्याला घेऊन.
खेळून जातो.
मी तर अक्षरशः पारुसाच आलेलो आहे, अक्षरशः झोप आलेली आहे.
खेळून जातो.
आता अभि मला म्हणतोय चल आपण घरी जाऊन येऊया. चला आता आपण माघारी येऊया, थोड्या वेळात भेटूया आपण. बाय.